प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांच्या या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेवो. प्रियानो, हा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे आणि या संदेशामध्ये शेवटच्या दिवसात ज्या घटना होणार आहेत त्या घटनावर आता आपण लक्ष केंद्रित करणार आहोत. आणि पहिली जी घटना यावर आज या व्हिडिओमध्ये आपण लक्ष केंद्रित करणार आहोत ती म्हणजे Rapture. आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण रॅप्चरनंतर काय काय गोष्टी होणार आहेत त्यावर लक्ष केंद्रित करणार आहोत. तर Rapture म्हणजे स्वर्गारोहण. तर प्रियानो, आता रॅप्चरसाठी सर्व भविष्यवाणी पूर्ण झालेलं आहे. इस्रायल राष्ट्राचं गठन झालेलं आहे चौदा मे एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये आणि पुष्कळ भविष्यवाणी जे आहे ते ह्या सप्टेंबर महिन्यात जेव्हा यहुदी लोकांचं नवीन वर्ष होता होश रोशांना, तर त्यामध्ये पूर्ण झालेले आहे. आणि जर तुम्हाला माहिती आहे की तिसरं जे मंदिर आहे ते आता नाही आहे सध्या, पण त्याचं काम म्हणजे त्याची प्रक्रिया जोरदार सुरू आहे. आता तुम्हाला माहिती आहे की याजकाची, मुख्य याजकाची खूप आवश्यकता असते, कारण जर मंदिर आहे पण याजक नाही आहे तर ते मंदिर चालू शकत नाही आहे, कारण सर्व जे विधी होतात ते याजकाच्या द्वारे होतात जुन्या करारामध्ये. तर त्या याजकाची पण नियुक्ती झालेली आहे. म्हणजे अशा पुष्कळ गोष्टी झालेल्या आहेत. म्हणजे आपण आता समजू शकतो की आपण शेवटच्या दिवसात आहेत आणि ज्या घटना मिडल ईस्ट इस्रायलमध्ये होत आहेत आणि कसं सर्व देश जे आहे इस्रायलच्या विरुद्ध गेलेले आहेत, कसं त्यांना कसं कसं कसे ते इस्रायलवर आक्रमण करतायत, कसं त्यांना इस्रायलचं नाश करायचा आहे, हे सर्व आता आपण बघतो आहोत. तर प्रियानो, आपण आता शेवटच्या दिवसात जगत आहोत आणि कधी पण स्वर्ग रोहण होऊ शकतं, Rapture. पुष्कळ ख्रिस्ती लोक या विश्वास ठेवत नाही, तर त्यांना वाटतं की Rapture वगैरे असं का होणार नाही आहे. तर प्रियानो, आणि ते म्हणतात की बायबलमध्ये कुठे लिहिलेलं आहे की Rapture होणार आहे, कुठे तो शब्द Rapture शब्द आहे की नाही, हे कुठे लिहिलेलं आहे? तर त्यासाठी आपण वाचूया पहिलं थेसलोनिक अध्याय चार वचन सोळा ते सतरा. कारण प्रभू स्वतः आकाशातून उतरेल, देवदूतांच्या मुखाचा स्वर आणि देवाच्या तुरईचा नाद होईल आणि ख्रिस्तामध्ये मृत्यू झाले झालेले आधी उठतील. मग आपण जिवंत आहोत ते सर्व त्याच्याबरोबर मेघामध्ये उचलले जाऊ, प्रभूला भेटू. अशा रीतीने आपण सदैव प्रभू बरोबर राहू. इथं काय म्हटलं आहे? त्याच्याबरोबर मेघांमध्ये उचलले जाऊ, आपण उचलले जाऊ.
इंग्लिशमध्ये इथं इथं शब्द आलेला आहे कॉटअप. आणि जेव्हा तुम्ही लॅटिन ग्रीक पवित्र शास्त्रामध्ये बघता तिथे शब्द आलेला आहे हल्पॅझो. आणि हल्पॅझो हा शब्द कुठून आलेला आहे? रॅपचिरो. प्रियानो, आता हे लक्षात ठेवा की जो जे पवित्र शास्त्र जे आहे, जे जुना करार जो आहे तो इब्री भाषेमध्ये लिहिला गेला होता आणि नवीन करार जो आहे तो ग्रीक किंवा लॅटिन भाषामध्ये तो लिहिलेला गेलेला आहे. तो त्या बायबलमध्ये आहे हा वर्ड, पण आपल्या Marathi बायबलमध्ये किंवा इंग्लिश बायबलमध्ये कसा असेल? पण त्यांनी त्या त्या शब्दाचं मिनिंग दिलेलं इथे, म्हणजे आपण वरती उचलले जाऊ. वरती कुठे उचलले जाऊ? म्हणजे स्वर्गात. आता रॅप्चरमध्ये येशू ख्रिस्त पृथ्वीवर येणार नाहीये, आपल्याला वरती उचललं जाईल, येशू ख्रिस्ताला आपण ढगात भेटू आणि तिथून तो आपल्याला स्वर्गात नेईल. तर प्रियानो, ह्या सर्व घटना इथे लिहिलेल्या आहेत. तुम्ही मनुष्यावर विश्वास ठेवू नका, पण जे पवित्र शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे त्यावर विश्वास ठेवा. कारण तिथं म्हटलेलं आहे की आपण वरती उचलले जाऊ आणि त्यालाच तर Rapture म्हणतात. इंग्लिश बायबलमध्ये लिहिलेलं आहे caught up will be caught up. Hallelujah. म्हणजे ही जी घटना जी आहे ही घटना होणार आहे. आणि पुष्कळ जे ख्रिस्ती लोक आहेत ज्यांचं तारण झालेलं आहे, ही खूप आवश्यक गोष्ट आहे. जर तुमचं तारण झालं असेल तरच तुम्ही वरती उचलले जाल. जर तुमचं तारण नाही झालंय, तारण जेव्हा होतं तेव्हा आपण स्वीकार करतो की येशू ख्रिस्त जो आहे तो माझा उद्धारकर्ता आहे, माझा प्रभू आहे. माझा प्रभू म्हणजे काय? माझा प्रभू म्हणजे मी जेव्हा कुठले पण डिसिजन घेईल, मी काय पण करेल, तर मध्यभागी येशू ख्रिस्त असला पाहिजे. जर आपण आपल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी करत जाऊ, येशू ख्रिस्ताच्या प्रमाणे आपण नाही करणार, जे आपण डिसिजन्स घेतो जीवनामध्ये त्यामध्ये येशू ख्रिस्ताला कुठलेही स्थान नसणार, तर आपलं तारण कसं होईल? आणि जर तारण नाही झालं तर आपण आपलं Rapture होऊ शकत नाही. आता Rapture झाल्यावर आपण सर्वजण जे आहे ते स्वर्गामध्ये असू आणि त्यानंतर पृथ्वीवर जे आहे क्लेशाचा काळ सुरू होणार आहे आणि तो सात वर्षाचा असेल. आता त्या काळाबद्दल अधिक माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, पण हे सर्व पवित्र शास्त्रामध्ये लिहिलं गेलेलं आहे. पण जेव्हा आपण आपलं Rapture होईल तेव्हा आपण ख्रिस्ताचे जे न्यायासन आहे त्याच्यासमोर उभे राहणार आहोत. आपण सर्वजण कशासाठी? का आपला न्याय होणार आहे? नाही, आपला न्याय नाही होणार आहे.
कारण आपण येशू येशू ख्रिस्तानी जे क्रुसावर जे कार्य केले त्यावर आपण विश्वास ठेवला म्हणून आपलं तारण झालेलं आहे. आपल्या सर्व पापाची क्षमा झाली. तर आपल्याला आपला आपला न्याय नाही होणार आहे. पण काय होणार आहे ते आपण वाचूया. दुसऱ्या करिंथकरांस पत्र पाच ते दहा. आपण सर्व ख्रिस्ताच्या न्यायासमोर उभे राहिले पाहिजे, जेणेकरून प्रत्येकाने देहात असताना केलेल्या चांगल्या किंवा वाईट कृत्यानुसार आपल्याला प्रतिफळ आपापला प्रतिफळ घ्यावा. मग तेव्हा येशू ख्रिस्त काय करणार आहे? आपण सर्व येशू ख्रिस्तासमोर उभे राहणार आहोत आणि येशू ख्रिस्त आपल्याला बक्षिसे देणार आहेत, आपल्याला प्रतिफळ देणार आहे, आपल्याला गिफ्ट देणार आहे. हालेलुया. आपला काय न्याय नाही होणार आहे, कारण आपण ऑलरेडी स्वर्गात आहे. असं नाही की आपण देवासमोर थांबू आणि येशू ख्रिस्त म्हणाला तू खूप वाईट काम केले, आता तू वापस पृथ्वीवर जा, तसं तसं काय नाही आहे. स्वर्गात आलो म्हणजे आपल्याला आपल्यावर न्याय नाही आहे. We are not condemned. तर ह्या गोष्टी होणार आहेत Rapture नंतर. पुष्कळ गोष्टी होणार आहेत पुढे, ते आपण नंतर बघू. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो या वेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.